बाबरी आणि माझा त्याच वेळेस संबंध संपला हे वाक्य आज पंकजा मुंडेंनी म्हटलं आणि बीडच्या राजकारणात पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली babri mundeंची. नेमकं काय आहे हे प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. गेल्या काही दिवसांपासून babri munde आणि राजाभाऊ मुंडे हे दोन नाव चर्चेत होते. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे कट्टर सहकारी असलेले हे दोघं बापलेक आता आमदार Prakash Solanke यांच्या नेतृत्वाखाली थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झालेत. राजाभाऊ मुंडे यांचा राजकीय प्रवास पाहिला तर 1990 पासून स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंचे ते विश्वासू. निवडणुकीच्या रणांगणात उमेदवारांच्या प्रचार व्यवस्थेपासून ते रणनीती आखण्यापर्यंत महत्वाची भूमिका त्यांनी निभावली. त्यांच्या शब्दाला स्वर्गीय मुंडेंकडे वजन होतं. गोपीनाथराव मुंडेंच्या अपघाती निधनानंतर त्यांनी पंकजा मुंडेंचं नेतृत्व स्वीकारलं. राजाभाऊ मुंडे हे बीड जिल्हा बँकेचे अध्यक्ष उपाध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांचा मुलगा babri munde जिल्हा बँक संचालक, तर आई वडवणी नगराध्यक्ष, बहीण जिल्हा परिषद सदस्य. त्यामुळे एकूणच वडवणीत त्यांचा मोठा प्रभाव आहे. पण 2019च्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव झाल्याने त्यांचं आणि कार्यकर्त्यांमधलं अंतर वाढत गेलं. 2024च्या लोकसभा निवडणुकीत pankaja munde भाजपच्या उमेदवार झाल्या. तेव्हा वडवणी, धारूर, माजलगावची जबाबदारी राजाभाऊ आणि बाबरींकडे होती. दरम्यान बाबरींना माजलगाव विधानसभा निवडणूक लढवायची इच्छा होती, पण तो मतदारसंघ राष्ट्रवादीकडे असल्याने भाजपकडून उमेदवारी नाकारली गेली. मग बाबरींनी अपक्ष म्हणून उमेदवारी भरली. पंकजा मुंडेंनी त्यांना माघारीचा सल्ला दिला, पण त्यांनी नकार दिला. त्यावेळी बाबरी आमदार Prakash Solanke यांच्या विरोधात उभे होते. आज चित्र पूर्ण उलट आहे. babri munde आणि आमदार सोळंके एकत्र आलेत. मुंडेंनी अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. यावर पंकजा मुंडे असं म्हणतात, babri munde यांनी मागच्या विधानसभा निवडणुकीत बंड करून अपक्ष निवडणूक लढवली. त्याच वेळेस त्यांचा आणि माझा संबंध संपला होता. आम्ही महायुतीचा धर्म पाळलाय. माजलगावचे आमचे उमेदवार Prakash Solanke यांचा प्रचार केला आणि आज बाबरी त्यांच्यासोबत गेले, म्हणजे ते महायुतीतच आले आहेत. त्यामुळे मला धक्का नाही. पण babri munde एवढे महत्वाचे का आहेत? ते एक तरुण तडफदार नेता म्हणून आणि उत्तम वक्तृत्व कला असलेला नेता म्हणून प्रसिद्ध आहेत. मोठा तरुणांचा संपर्क आणि संघटन शक्ती त्यांच्याकडे आहे. साम, दाम, दंड या त्रिसूत्रीचं राजकारणातील कौशल्य त्यांच्याकडे आहे. वंजारी समाजातील मजबूत पकड जिल्ह्यावर वर्चस्वासाठी जी महत्वाची आहे ती त्यांच्याकडे आहे. आमदार सोळंके यांची रणनीती स्पष्ट आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी बाबरींसारखा नेता आपल्याकडे घेणं म्हणजे मतदारसंघात आपलं वजन वाढवणं. आता पंकजा मुंडेंनी धक्का नाही म्हटलं असलं तरी देखील बीडच्या राजकारणात या पक्षांतरामुळे आगामी समीकरणांवर नक्कीच परिणाम होणार आहे. तुम्हाला काय वाटतं? बाबरींचा पक्षप्रवेश हा बीड राजकारणातील फक्त एक छोटा टप्पा आहे का, की मोठा खेळ सुरू झालाय? कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि karyarambhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.